हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Condescending. कॉन्डेसेंडिंगचा मराठीत अर्थ लीन, अनुग्रही, अनुग्रहाचा, उपकार केल्यासारखी, विनम्र होणे, उपकार केल्याप्रमाणे वागणे, एखाद्याला आश्रय देणे, मेहरबानी करणे, कमीपणा घेऊन करणे, लीनतेचे प्रदर्शन करणे किंवा खालच्या पातळीवर येणे होत आहे. कॉन्डेसेंडिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He explains things without condescending to his audience. दुसरा वाक्य आहे, His manner is extremely condescending. तिसरा वाक्य आहे, He has a condescending attitude towards women. चौथा वाक्य आहे, The time has come to turn away from the condescending policies.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.